नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण career tips अंतर्गत ज्या वेगवेगळ्या टिप्स आपल्याला घेत आहोत, ही मालिका आपल्या या चॅनल अंतर्गत सुरू केलेली आहे, त्याचाच पुढील भाग घेत आहोत. या अगोदर अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या टिप्स घेतल्या ज्या की अभ्यासात सुद्धा महत्त्वाच्या आहेत आणि आपलं भविष्यामधील करिअर घडण्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहेत. या टिप्स अंतर्गत जर आपण स्वतःला विचार करण्याच्या एका स्टेपपर्यंत जर घेऊन गेलो तर निश्चितच आपल्याला आपल्या यशापर्यंत जाता येतं. त्याच्यापैकीच आजचा जो काही भाग आहे तो अडथळा दूर करणे हा भाग आहे. अडथळा दूर कशा पद्धतीचा होतो किंवा कोणत्या पद्धतीने आपल्याला करावा लागतो हा भाग समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आवश्यक तो स्वतःच्या पातळीवर प्रयत्नसुद्धा करणं गरजेचं आहे आणि हा प्रयत्न करत असताना आपल्याला स्वतःची जी काही कुवत आहे ती कुवतसुद्धा तपासून घेणं महत्त्वाचं आहे. कारण आपल्याकडं सर्व प्रकारच्या क्षमता असतात, फक्त त्या क्षमता आपल्या कुठे ना कुठे दबल्या गेलेल्या असतात किंवा दाबून ठेवण्याचा प्रयत्न झालेला असतो. त्यासाठीच आपल्याला त्या क्षमतांना उजाळा देणे गरजेचं आहे, त्याच्यावर विचार करणे गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून पुढे जाणे सुद्धा गरजेचं आहे. म्हणूनच या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा. म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओपर्यंत आपल्याला जाता येईल, career tips आपल्याला नवीन नवीन घेता येतील, त्या माध्यमातून तुम्हाला प्रेरणासुद्धा मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओजमध्ये जो भाग तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने घेतलेला आहे तो भाग जर समजून घेतला तर आजचा सुद्धा भाग अडथळ्याच्या दृष्टीने कशा पद्धतीचा दूर करता येईल तो आपल्याला लक्षात घेता येतो किंवा त्याच्यावर आपलं ट्युटोरियल तयार करता येतं. सर्वप्रथम आपण असं पाहतो की विद्यार्थ्यांना जी भीती वाटते ती कशाची भीती वाटते, तर आपल्याला आपल्या अभ्यासामध्ये अपयश येईल याची भीती वाटत असते. आता ही भीती कशी घालवायची, कोणत्या पद्धतीने घालवायची ह्याचं उत्तर आपल्याला माहीत नसतं आणि हे उत्तर माहीत नसताना आपल्याला त्यावर ज्या वेळेस उत्तर शोधायचं असतंय त्यावेळेला त्या अंतर्गत आपल्याला प्रयत्नसुद्धा करणं गरजेचं असतं. हे प्रयत्न करताना आपण ही भीती घालवणे म्हणजेच आपल्या अडथळ्याच्या माध्यमातून म्हणजेच अडथळ्यावर मात करणे हा एक भाग आहे आणि तो भाग जर आपण शिकून घेतला किंवा तो जर भाग पूर्ण केला तर निश्चित आपल्याला आपल्या यशापर्यंत जाता येतं. त्याच्यासाठी एक सोपी एक गोष्ट तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. ती कोणती गोष्ट आहे, कारण की ही इन्स्पायरेशनची बाब आहे, प्रेरणेची बाब आहे.
आणि ज्यावेळेस आपल्याला असं मोटिवेशन मिळत जातं त्यावेळेला विचार करण्याची प्रवृत्तीसुद्धा आपली वृद्धिंगत होत जाते. ती करण्यासाठीच या career tips तुम्हाला घेणं गरजेचं आहे. दोन विद्यार्थी मित्र असतात आणि दोन्हीही एकाच वर्गात असतात. साधारण गोष्ट आहे, तुम्ही कुठे न कुठे ही ऐकलेली असेल किंवा विद्यार्थी दशेमध्ये कोणतेही शिक्षक अशा गोष्टी आपल्याला सांगतात, परंतु त्या त्या वेळेला आपल्याला त्या गोष्टीचा मतितार्थ लक्षात येत नाही, जो की आजच्या या सोशल मीडियाच्या युगामध्ये तुम्हाला यूट्यूबवर ज्या काही शोधण्याच्या प्रवृत्ती तुमच्या निर्माण झाल्या त्यावर ही गोष्ट तुम्हाला माहीत असावी म्हणून तुमच्या समोर देत आहे. अतिशय महत्त्वाची आहे. दोन विद्यार्थी ज्यावेळेस एकाच वर्गातील एक मित्र ज्या पद्धतीने अभ्यास करतात तसेच ते मित्र असतात. एक हुशार असतो आणि एक सर्वसाधारण विद्यार्थी असतो. मात्र या सर्वसाधारण विद्यार्थ्याच्या मनात सतत असं असतं की या हुशार विद्यार्थ्याबरोबर आपण कसे जाऊ किंवा त्याची बरोबरी आपण कशा पद्धतीनं करू. त्याला मार्ग सापडत नाही, बरेच अडथळे दिसून येतात आणि त्या अडथळ्यावर किंवा त्या अडथळ्याच्या शर्यतीवर मात करण्याची त्याची प्रवृत्ती वृद्धिंगत होत जाते. एक दिवस टीचर त्यांना सांगतात की तुम्हाला एक्स प्रकारचं होमवर्क तुम्हाला जे काही करायचं आहे ते उद्याच्याला तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि आपल्या गावामध्ये जी लायब्ररी उपलब्ध आहे त्या लायब्ररीमध्ये त्या होमवर्कचे पुस्तके उपलब्ध आहेत, त्यामधून तुम्हाला हे होमवर्क उद्याच्याला करून घ्यायचं आहे. जे होमवर्क करेल त्याच्यासाठी माझ्याकडे एक अवॉर्ड आहे आणि त्या अवॉर्डच्या माध्यमातून मी तुम्हाला पुरस्कृत करणार आहे किंवा तो पुरस्कार एक शाळेतील जो काही पुरस्कार असतो, कॉलेजमध्ये जो पुरस्कार असतो तो तुम्हाला देणार आहे. त्या दोनही विद्यार्थ्याला असं वाटतं की मी कधी त्या लायब्ररीमध्ये जाईल, ते ग्रंथालय कधी शोधेल आणि ते पुस्तक मी कधी घेईल आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून मी माझं होमवर्क कशा पद्धतीचं करेल. दोन्ही विद्यार्थी रस्त्यानं जातात. ते रस्त्यानं जात असताना एक साधारण जो नाला असतो तो नाला वाहत जात असतो, थोडं पाणी जास्त असतं त्याच्यात आणि साधारणपणे एक सर्वसाधारण विद्यार्थी उडी टाकू शकेल अशा पद्धतीचं त्या नाल्याचं अंतर असतं. आता या अंतराबरोबरच दोनही विद्यार्थी असा विचार करत असतात की आपल्याला हा नाला कशा पद्धतीनं पार करून जाता येईल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा नाला म्हणजे आपला अडथळा आहे हे लक्षात घ्या, कारण की आपल्याला अडथळा तो दूर करायचा आणि तोही मानसिक दृष्टीने दूर करायचा आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. दोनही विद्यार्थी त्या नाल्यावरून उडी मारण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र दोघेही विचार करून वापस येतात, जर आपण उडी मारली तर आपण पडणार तर नाही ना.
पहिला विद्यार्थी जातो उडी मारण्यासाठी. तो विचार करतो की कसं जाता येईल, प्रॉब्लेम येईल, पडतो, लागेल, वाहून जातो, काय जे व्हायचं ते होईल. दुसरा विद्यार्थी जातो, तो सुद्धा तोच विचार करतो आणि दोघंही एकमेकांकडे पाहत असतात आणि नाल्यावरून उडी मारण्यासाठी प्रयत्न करत नाही. दोघांनाही माहीत आहे की उद्याचं होमवर्क आपल्याला त्या लायब्ररीमधील त्या एका पुस्तकाच्या माध्यमातून करायचं आहे. तर सरांनी आपल्याला तशा पद्धतीचं सांगितलेलं आहे आणि आपल्याला ते होमवर्क जर केलं तर निश्चितच एक पुरस्कार मिळणार आहे, जो की सर आपल्याला देणार आहे. हुशार विद्यार्थ्याला वाटतं आपण तर हुशार आहोत, आपण जरीही समजा नाही होमवर्क केलं तरीही आपल्याला सर काही म्हणणार नाही, मात्र या नाल्यात पडलं तर आपला अभ्यास, पुढचा अभ्यास जो काही आहे तो अभ्यास आपला होणार नाही. हा विचार हुशार विद्यार्थी करतो आणि त्या ठिकाणी नाल्याजवळ पुन्हा एकदा उडी मारण्यासाठी जातो. हुशार विद्यार्थी ज्यावेळेस नाल्याबरोबर त्या ठिकाणी जातो आणि उडी मारण्याचा प्रयत्न करतो, पुन्हा एकदा विचार करतो आणि तो वापस फिरतो की नको, कारण की ॲक्सिडेंट व्हायला नको ही त्याच्या मनामध्ये भीती असते. तो मागे सरकतो आणि ती उडी मारण्यासाठी तो कचरतो. त्याच्या मनामध्ये जी भीती निर्माण झाली, ही भीती किंवा हा अडथळा दूर करणे महत्त्वाचं आहे, कारण की यश आता समोर आहे. सेकंड जो विद्यार्थी आहे, जो त्याच्यापेक्षा कमी गुण घेणार आहे किंवा मध्यम अशा स्वरूपाचा आहे, तो विद्यार्थी सुद्धा तोच विचार करतो. पुन्हा एकदा नाल्याबरोबरच्या त्या कडेला जातो आणि उडी टाकण्यासाठीचा मानस तयार करतो आणि मनामध्ये असं गृहीत धरतो की आज जर आपण ही उडी मारली तरच आपण ते पुस्तक कॅच करू शकू आणि या आपल्याबरोबर जो कोणी आहे कॉम्पिटिशन करणारा विद्यार्थी त्याच्या पुढे जाऊ शकू, कारण उद्याचा पुरस्कार हा आपल्याला मिळणार आहे. आणि त्या दृष्टीने मनामध्ये ज्यावेळेस तो विद्यार्थी विचार करतो, ज्यावेळेस तो असा विचार करतो आणि जंप घेतो, त्या क्षणी त्याच्यामध्ये तशा पद्धतीची क्षमता, ऊर्जा तयार होते आणि तो उडी मारतो आणि नाल्याच्या पलीकडच्या साईडला तो उभा राहतो. त्याची जंप सक्सेस होते आणि सरळ तो त्या ग्रंथालयात जातो, पुस्तक घेतो आणि स्वतःचं होमवर्क तयार करतो. होमवर्क तयार करून ज्यावेळेस तो वापस फिरतो, त्यावेळेस त्याला असं लक्षात येतं, अरे आपला तो सवंगडी किंवा आपला जो काही तो हुशार मित्र होता तो तर आलाच नाही. आणि मित्र हो, ज्या वेळेस याने उडी मारलेली असते त्यावेळेस त्याच्या त्या मित्राने सुद्धा असा विचार करून उडी मारलेली असते. त्यावेळेला त्या नाल्यामध्ये ज्या ज्या मानसिकतेने तो हुशार विद्यार्थी जाऊ लागला त्याच्या क्षमता कुठेतरी कमी पडतात. तो उडी मारायला जातो, जंप घेतो आणि तो डुबुकून त्या नाल्यामध्ये पडतो. खरी स्टोरी या ठिकाणी सुरू होते. जोपर्यंत मानसिकता तुमची असत नाही तोपर्यंत तुम्ही त्या यशापर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, त्या नाल्यामध्ये खूप कमी पाणी असतं, त्याच ठिकाणी तो विद्यार्थी असतो उभा, त्याला मागे जाता येत नाही आणि पुढेही जाता येत नाही. जो हुशार विद्यार्थी असतो तो ज्यावेळेस तो कमी गुणवत्तेचा विद्यार्थी पुढे गेलेला असतो, होमवर्क करून आलेला असतो, तो त्या विद्यार्थ्याला असं म्हणतो की अरे बाळा चल, तुला मी या नाल्यामधून काढण्यासाठी मदत करतो, कारण की तू या ठिकाणी पडलेला आहे, काही लागलं तर नाही, हे सुद्धा त्याची विचारपूस करतो आणि त्याला त्या नाल्यामधून पुन्हा एकदा तो तशाच पद्धतीची या साईडची उडी मारून तो इकडे येतो, नाल्यामधून त्या विद्यार्थ्याला वर घेतो आणि सुखरूप त्याच्या घरापर्यंत सुद्धा त्याला पोहोचवतो. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दोन गोष्टी शिकायच्या आहेत आणि त्या दोन गोष्टी कोणत्या, की स्वतःचा प्रयत्न करत असताना घाबरू नका आणि ज्यामुळे तुम्ही प्रयत्नामध्ये यशस्वी झालेला आहात त्या प्रयत्नाच्या माध्यमातून ज्या यशापर्यंत तुम्ही गेलेला आहात त्या यशाच्या माध्यमातून दुसऱ्याला मदत जर होत असेल तर ती मदत करण्यासाठी सुद्धा कुठेही कमी पडू नका, भलेही तो आपल्याला स्पर्धक असेल किंवा कोणी असेल. अशा पद्धतीच्या यशामधून म्हणजेच ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी सर त्या कमी मार्क्सच्या विद्यार्थ्याला त्याच्या होमवर्कच्या माध्यमातून पुरस्कार देतात, त्यावेळेला तो हुशार विद्यार्थी हे सुद्धा सांगतो की सर, फक्त आणि फक्त त्याचं यश हे त्याच्या मानसिकतेचं यश आहे. त्यानं ज्यावेळेस मला मदत करून पुन्हा नाल्यातून सुद्धा काढलं, त्याची मानसिकता किती श्रेष्ठ आहे. भलेही तो माझ्यापेक्षा कमी मार्कचा आहे, परंतु त्याच्या मानसिकतेनं त्याला त्याच्या भीतीमधून, अडथळ्यातून दूर केलेलं आहे. निश्चितच त्या विद्यार्थ्याला किंवा तो विद्यार्थी त्या यशासाठी किंवा त्या पुरस्कारासाठी पात्र आहे. हे निश्चित अशाच पद्धतीचं मनुष्याच्या जीवनात सुद्धा घडतं मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीच्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला प्रेरणा घेणं गरजेचं आहे.
आपल्या इच्छित यशापर्यंत जाण्यासाठी आपल्याला आपला जो काही अडथळा आहे तो दूर करणे हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि तो आपण आपल्या मानसिकतेच्या माध्यमातून सहज दूर करू शकतो. आपण जर मनामध्ये ठरवलं तर त्या ठरवण्यामधूनच आपण आपल्या यशापर्यंत जाऊ शकतो, आपलं यश मिळवू शकतो आणि तेही लोकांना कुठेही त्रास न होऊ देता फक्त आणि फक्त आपली मानसिकता तेवढी पाहिजे. आपल्या अडथळाच्या माध्यमातून त्यांना दूर करण्याचं किंवा ते दूर करण्याचं कशा पद्धतीचं तंत्र आपण वापरायचं हे जर आपल्याला या गोष्टीच्या माध्यमातून लक्षात आलेलं असेल तर निश्चितच ही स्टोरी तुमच्यासाठी महत्त्वाची career tips ठरणार आहे आणि आपल्या या करिअरच्या मालिकेमधील महत्त्वाच्या पायरीपर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे. अशाच पद्धतीच्या career tips आपण येणाऱ्या कालखंडात सुद्धा घेणार आहोत आणि विद्यार्थ्यांना प्रेरणेच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत नेणार आहोत. कारण आपल्या या चॅनलचं जे मुख्य मोटो आहे तोच आपलं प्रयत्न आणि आपलं प्रेरणा हे मोटो आहे. त्याच माध्यमातून आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे, आपल्या यशापर्यंत पोहोचायचं आहे आणि येणाऱ्या अडथळ्यांना आपल्याला दूर करायचं आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओचा टायटलसुद्धा आपण या ठिकाणी अडथळे दूर करणे या पद्धतीचा दिलेला होता. या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.